नमस्कार मंडळी, आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. जिथं भक्ती असते तिथं भीती राहत नाही आणि जिथे नाथांची कृपा असते तिथं साक्षात शिवाचं रूप प्रकट होतं. शांत मनाने जर डोळे मिटले तर जिथे साधना, तपश्चर्या आणि ईश्वरभक्ती यांची अनुभूती येते असं एक पवित्र स्थान म्हणजेच शिराळा. या पुण्यभूमीवर उभे राहिले एक सिद्ध पुरुष, ते म्हणजे गोरक्षनाथ महाराज, ज्यांच्या चरणी अखंड भक्तीचा ओघ वाहतोय, ज्यांच्या कृपेमुळे आजही जिवंत नागाचं पूजन निर्भयपणे केलं जातं. आज आपण त्यांच्या दिव्य चरित्राची आणि शिराळा नगरीच्या आध्यात्मिक तेजाची अनुभूती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आत्तापर्यंतच्या सर्व योग्यांमध्ये ताऱ्याप्रमाणे चमकणारे एक नाव म्हणजे गोरक्षनाथ. प्रचंड योग सामर्थ्यामुळे आणि कठोर तपसाधनेमुळे यांची तुलना साक्षात शिवाबरोबर केली जाते. नवव्या शतकाच्या कालखंडात गोरक्षनाथ भारत परिक्रमा करत असताना श्रीयाळपूर म्हणजेच बत्तीस शिराळा येथे आले होते. तो काळ होता श्रावण महिन्याचा. दिवसा शिराळा गावामध्ये भिक्षा मागून पुरेसे अन्न गोळा झाल्यानंतर नाथ आपल्या साधनेत लीन होत असत. शिराळा गावाच्या दक्षिणेला असणाऱ्या टेकड्यांवर तसेच आजूबाजूच्या परिसरात त्यांचे वास्तव्य होते. आज अस्तित्वात असलेला गोरक्षनाथ मठ जिथे दोन ओढ्यांचा संगम आहे तेथे, तसेच दक्षिणमुखी मारुती मंदिराच्या पाठीमागे असणाऱ्या ओढापात्रातील काताळात म्हणजेच काळ्या पाषाणात ते ध्यानधारणा करत असत. नाथ मंदिराच्या दक्षिणेला असणारा भाट शिरगाव येथील चंद्राकार डोंगराला नाथांचा डोंगर असे संबोधतात. तेथे पायथ्याला भैरवाचे तर वर पठारावर नाथांचे दुर्गम मंदिर आहे. या पावन परिसरात कठोर तपश्चर्या करून गोरक्षनाथांनी अनेक सिद्धी प्राप्त केल्या. त्या काळात अष्टांग साधना प्रचलित होती. त्यामधील यम आणि नियम ही साधनेची अंगे वगळून नाथांनी षडंग साधना म्हणजेच हटयोग साधला. अलख निरंजनचा बोध प्राप्त करून नाथपंथांच्या गुरुशिष्य परंपरेत चैतन्य निर्माण केले. पशुपक्षी, प्राणी आणि निसर्ग यांच्याशी ते समरूप झाले. त्यांची दुःखे जाणून त्यावर मार्ग काढला. जिवंत नागांची पूजा ही त्यापैकीच एक परंपरा. सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर मळब गळत असताना म्हणजेच प्रचंड पाऊस पडत असताना वारणा आणि पंचगंगा या नद्या दख्खनचे अश्रू बनून दुथडी भरून आवेशात वाहू लागतात. अनेक वृक्ष, प्राणी, सरीसृप निवार्यासहित वाहून जातात.
निसर्गाचे अगदी बारकाईने निरीक्षण करणाऱ्या गोरक्षनाथांच्या ध्यानात शेकडो वर्षापूर्वी हा प्रकार आला. त्यांच्यातील भूतदया, करुणा जागृत झाली आणि त्यांनी या जीवांना अभय देण्याचे ठरवले. भीतीपोटी लोक नागांना मारतात, त्यामुळे लोकांमधील भय नष्ट करणे गरजेचे होते. म्हणून त्यांनी जीवदान दिलेला एक नाग आपल्या झोळीमध्ये घेतला आणि नेहमीप्रमाणे भिक्षा मागण्यासाठी ते शिराळा गावात आले. सुदैवाने तो नागपंचमीचा दिवस होता. शिराळ्यातील महाजनांच्या घरासमोर येऊन त्यांनी भिक्षा मागण्यासाठी अलख निरंजनचा नाद केला. बराच वेळ घरातून कोणीही बाहेर येईना. गोरक्षनाथांनी पुन्हा एकदा मोठ्याने अलख निरंजन असा आवाज दिला. तेवढ्यात एक स्त्री बाहेर आली. तिने नाथांना सांगितले की आज नागपंचमीचा दिवस असल्याने ती मातीच्या नागाच्या प्रतिमेची पूजा करण्यात व्यस्त होती. त्यावेळेस गोरक्षनाथ म्हणाले, माई, तू जिवंत नागाची का पूजा करत नाहीस? असे म्हणून त्यांनी आपल्या झोळीतील नाग बाहेर काढला आणि त्याची पूजा करण्यास सांगितले. हा नवखा प्रकार पाहून अनेक लोक जमा झाले. तेव्हा गोरक्षनाथांनी घाबरण्याचे काही कारण नाही असे सांगितले. तो नाग पुन्हा आपल्या झोळीत टाकला आणि प्रत्येकाच्या घरी घेऊन गेले आणि नंतरच भिक्षा ग्रहण केली. लोकांच्या मनातले भय नष्ट झाले. तेव्हापासून ते आत्तापर्यंत घरोघरी जिवंत नागांची पूजा करण्याची ही परंपरा गेल्या बाराशे वर्षापासून सुरू आहे. त्यानंतर दर बारा वर्षांनी गोरक्षनाथ या स्वयंभू ठिकाणी आपल्या शिष्यांसमवेत अनेक दशके येत होते. गोरक्षनाथ आपल्या मार्गात परिक्रमा करत निघून गेले, पण त्यांच्या अनेक आठवणी आजही शिराळा येथील गोरक्षनाथ मठात जिवंत आहेत. त्यांनी बाराशे वर्षापूर्वी लावलेले गोरक्ष चिंचेचे दुर्मिळ औषधी झाड आजही त्यांच्या आठवणीची साक्ष देत दिमाखात उभे आहे. त्यांच्या पश्चात दर बारा वर्षांनी येथे भारत परिक्रमा करत नाथपंथीय दर्शनी साधूंची झुंड येते. त्यांच्या दृष्टीने हे स्वतः गोरक्षनाथांच्या तपसामर्थ्याने पावन झालेले अतिशय महत्त्वाचे तीर्थ आहे. अनेक सिद्ध पुरुषांच्या समाध्या गोरक्षनाथ मंदिर परिसरात आहेत आणि हे सर्व गुरु येथे सूक्ष्म रूपाने वास करतात अशी लोकांची धारणा आहे. येथेच विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे. एकादशीच्या दिवशी गोरक्षनाथांची भेट घेण्यासाठी विठ्ठल म्हणजेच पांडुरंग येथे येतात. पंचक्रोशीत हे क्षेत्र प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध आहे. या चैतन्याचा अनेकांनी अनुभव घेतला आहे. शिराळ्याचे मूळ नाव श्री आलय होते. श्री म्हणजे लक्ष्मी आणि आलय म्हणजे निवासस्थान. कोल्हापूरची आदिशक्ती अंबामाता हिचे मूळ ठिकाण म्हणजे श्री आलय. कोल्हासुराचा वध केल्यानंतर ती करवीर निवासिनी झाली.
या अंबामातेचे हेमाडपंथी बांधणीचे मंदिर शिराळा येथे असून ती शिराळ्याची ग्रामदैवत आहे. या मंदिरात अंबामातेला तेल वाहण्यासाठी गोरक्षनाथ येत होते. आजही त्यांच्या शिष्यांमधील एक शिष्य अंबामातेच्या दर्शनासाठी धुंडीच्या वेळेस आवर्जून येतात. अनेक संत महंत जसे की समर्थ रामदास, निवृत्तीनाथ, जंगली महाराज येथे येऊन गेल्याचे दाखले आहेत आणि त्यांनी आपल्या अभंगातून, डफ गाण्यातून या लक्ष्मीच्या शिराळ्याची आणि येथील नागपंचमीच्या परंपरेची महती वर्णिली आहे. करवीर महात्म्य, करवीर खंड, पद्मपुराण, आदिनाथांनी लिहिलेला नाथ लीलामृत अशा अनेक ग्रंथांमध्ये नागपंचमीचा उल्लेख आढळतो. पन्नग या शब्दाचा अर्थ नाग असा होतो. दहाव्या शतकात शिलाहार राजांनी बांधलेल्या पन्नग गडावर म्हणजेच पन्हाळा गडावर पराशर ऋषींच्या आश्रमाजवळ नागझरी नावाचे तीर्थ आहे. या कुंडाजवळ असणाऱ्या शिलालेखात शिराळा येथील नागपंचमी उत्सवाचा उल्लेख आहे. शिराळा ते पन्हाळा यामधील घनदाट जंगलाचा भाग हा या नागांचा नैसर्गिक अधिवास आहे. येथे हजारोंच्या संख्येने नाग सापडतात. शेतकऱ्यांचा मित्र असणाऱ्या हजारो नागांचे ही परंपरा आजही रक्षण करत आहे. या दिवशी स्त्रिया नागाला आपला भाऊ मानून त्याची मनापासून पूजा करतात. या दिवशी स्वयंपाकामध्ये काहीही कापले किंवा चिरले जात नाही. नाग जर सूक्ष्म रूपाने आला तर त्याला काही हानी होऊ नये अशी सर्व स्त्रियांची भावना असते. नाग हा प्राणी नसून सर्वांचे दैवत आहे, ही प्रत्येक शिराळकरांची भावना असते. नाग पकडण्यापासून ते पुन्हा मूळ जागेवर आसऱ्याच्या ठिकाणी सोडण्यापर्यंत शिराळकर नागांची जीवापाड जपणूक करतात. त्याला कसलीही इजा होऊ देत नाहीत. जर एखादा नाग जनावरांचा पाय पडून जखमी झाला असेल तर त्याच्यावर उपचार करून नंतरच त्याला सुरक्षित अधिवासात सोडले जाते. येथे कधीही नागाला मारले जात नाही. त्यांचे दात किंवा विष काढले जात नाही. शेतातील एकाच बांधाला पाच ते सहा नाग सापडल्याची अनेक उदाहरणे आहेत. येथे शेतकरी आणि नाग गुण्यागोविंदाने नांदतात असेच आपणास म्हणावे लागेल. नाग पकडणे ही एक कला आहे आणि तो पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या पारंपरिक ज्ञानाचा आविष्कार आहे आणि त्याला भावनेची जोड आहे. तर मंडळी, गोरक्षनाथ महाराजांचा आशीर्वाद लाभलेली ही शिराळा नगरी आजही भक्तांसाठी एक जिवंत देवस्थान ठरते, जिथं श्रद्धा, परंपरा आणि अध्यात्म यांचा त्रिवेणी संगम आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या पवित्र अनुभूतीचा अंश अनुभवला. हेच आपल्यासाठी खऱ्या अर्थाने पुण्याचं कार्य ठरेल.
तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर काही चुकले असेल तर क्षमा करावी. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.